नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण? जेवाय या. आमचं आता झालं बघा जेवण, जेवण करून बसलो या. आता आईची चालली जायची तयारी, अनुजाची चालली आईला हळदी कुंकू लावायची तयारी. पंचपाळा घेऊन बसली, आईला हळद कुंकू लावल्या गत बोट लावती या. पंचपाळाच मोडला आता. आता घ्या, आता कुठलं लावायचं आणू कुंकू? आता तिला मारते, मारते तिला आता. कशाला घेतलं ग? मारते आता. किती आगाऊन किती खोडपत्री पुरगी म्हणावा. इकडं अण्णा आहे म्हणती. आ आणू, आई चालली आता, आई चालली, बुर्र चालली आई. तिने घेतलं वे. आई बुर चालली की आता. आई कुठं आहे आई? तिला दे, तिला दे.
लावा हळदी कुंकू, हळदी कुंकू लावा.
अगं बया, हा कसं लावते बघा हळदी कुंकू बघा.
हा.
लय लाव कुंकू, अजून लय लाव.
आईला लावा आता, आईला, आईला लावा आता. आ
हा.
या करतोय अजून लावून.
नाही.
अगं त्यात नाही मग कसंच करतोय ते.
मी लावलंय मग.
ते आईनं लावलंय मग अशी लावताना. तो बी लावलं होतं की जण पुसलंय ना का, लाल झालंय बरं.
हा, काढा अनुचा व्हिडिओ आता.
हे असं
आणून लावले.
काढा बाय, पंचपाळी घेऊन बसली आता. काढा ते.
आता पप्पाला बी लावूया गण. वड नाम वड पप्पाला एक.
लांब होती.
आता पालतं की बघ.
तो कोरिओ घाल पालत.
आता कुणाला गुडीला गुडीला.
आणि मला, आणि मला.
आणू आई चालली आता, बुर चालली आई.
मला लावलंच नाही.
तिला का कळतंय?
मला लावलं.
आ आ आता घालवाय जायचंय बघा ह्यांना डिगनची. आता इष्टी बी नाही तर सकाळी गेली 9 वाजता इष्टी, उरकलं नाही 9 वाजच तर लगेच 9 तर बघूस तर वाजते ते. आता जायचं, आता जेवण बिवणं झाले, ते ऊन तर लय पडलंय. आता ती म्हणते जातो आता उन्हाचं ना पिनाचं, लवकर उन्हाच्या आधी जायचं, पण उरकलाय तर वर गेली इष्टी. आता डिगीजीला घालवाय जायला लागतंय. आता जेवण हे झाले, आता जाते ती घालवायला ह्यांनी. झाले आता सगळं काम बिम, भांडी तेवढं राहिले ती खरकाटी आता जेवलेली पुन्हा घासायची ऊन खाली झाल्यावर. दिदा आई चालली, जाते का आई सगळं? हा होय म्हणली बा पहिल्यांदा जाते का? आणि आई कामाला गेल्यावर पुन्हा कुठं बसते? कामाला कशी जात नसते, तिला काम नाही म्हणून जात नाही. आता काम आलं का लगी पळती बघ आई.
नाही आता.
आणि अण्णाला का, अण्णाला काम येत नाही का? अण्णाला लागत नाही काम?
तवर आजी येते.
आजी येते हे का ना? आजी गेली पुण्याला मामा मामीकडं.
पुढं बोलू ना.
बोलवाय जायची का तिकडं का? यांचं काय चाललंय? ही बापूचं कोंबडं पाडते बघा इकडं. अनुराधा कोंबडा पाडते का पॉप पाडते ग? हा, पॉप पाडते वे. अच्छा, पुरींच्या हेअरस्टाईल करायचं तर ठेवल्या आणि पोराची हेअरस्टाईल करायला लागली.
माझी कर की गुंडी. गुंडे.
ती कशी हाताने मागं सारखी की तो कंगव्याला हातानं तो केस कोंबडा कशी पाडते, तो फुगवते.
पण तुम्हाला बसलं होतं, म्या बसवलं. मी पण बसलो आता.
कसं हसतंय हे येड्यासारखं.
मम्मी.
येड लागलंय का तुला? का आम्हाला येड लागलं म्हणून हसते
फुटलं होतं. अगं.
तुटलं की.
अगं मला येते बसवायला दे इकडं.
इकडं आणा, इकडं आणा. आणा इकडं, इकडं आणा.
मला येते खरं. मम्मा येतंय.
असं कुणीच नका आणा इकडं, बांधू नका.
दे इकडं आणू. पंची पळा बसून देते दे इकडं.
तिला ती सरक. हा नका, राहू दे.
बसून देते का ते? बाप बाप पड गे.
हा, जावा. का ग बापून कुठं काढलंय ग त्याला मारती? आ तिकडं जा म्हणती वी. हं, त्याला बी लाव ग.
मला
हा हा
थांब, मी करते मग लाव.
तिला ला एखाद्या मंडपात साऱ्या बाया असते हळद कुकू लावत हिंडल मग.
अगं मुलीला खरंच लावलंय की. आईने लावले. आई मला लाव.
हं, बापूचा कोंबडा बघा, बापू कोंबडा दावाय आला या. बापू इकडे बघ कोंबडा, बघ इकडे मरी.
घरात आहे का?
कुणी पाडलाय? हा गुदी केचे बी नाही ती, बघ कोंबडा कसा फुगवलाय बघ तिने.
करे.
हाय ती का केस? मला वाटलं की बंडच आहे. इशकटली अजून जा काम कंगवा घेऊन द्या माग. अयो हिनं का मारलं मला? हा पंच पाच हाणलं या काय पुरीनं.
कुणी कुणाला कुणाला ग?
गप की आगा मला आणि काय हानती आम्हाला बी. आ उंदीर मामा आता कथा कथा आ बोला येते का?
आता कुठं आता आई खाय दिदा.
तो तो कशी मारते तो. गप की गप बसते माणूस म्हणून कशी आणते सारखी बघ. अयो कुठे गेलं ग ही? लोक हा मारणार का?
नाही नाही म्हणते, नाही नाही. नाही नाही म्हणते आता ते नाही.
हो सरळ केलं मम्मी.
असू दे. आईच्या आता कपाळाला चिमटा घेऊ.
अनुआ, का बरं तशी खोड्या करते ग? आ साऱ्यात खोडकर निघाली. मला नाही, मी नाही कुकू लावलं. टिकली ग बस. हम्म. आहा आहा. तुला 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 घ्यायचो. कोणी मारलं ग?
कुणी मारलं?
अण्णाने मारलं काय ग?
मोनाने मारलं, मोनाने.
अण्णाने मारलं. आ अण्णाने मारलं. तू तिला मारते ग. बदला घेतल्याशिवाय ग बसत नाही. रक्का एक लावला का माघारीच येणार असेल लगे. ए इकडे इकडे इकडं.
तुला कळ येत नाही हिरवं.
शिडिओ कर. या या. आगाऊपणा करतय साऱ्यात आगाव नेले. उचलून असं न्यायचं, पटकून टाकायचं तळ्यात. कुकू करायचं बे. अयो कुकू करतय या. कुकूच्या काय करतय. कुकू कुकू कुकू. कुठे गेलं कुकूच्या? इकडे इकडे इकडे. कुकू गेला तिकडे बी. यो यो. हा डान्स करतय, डान्स करतय. आणो आणो डान्स कसं करतय? हा इकडे बघ, इकडे इकडे. आणो इकडे. दिसतंय का इथं? इकडे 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 दिसतंय. ये ये. आयुष्य कसं आहे? आणो हा इथं बी. आई हाय का? आई आई कुठं आहे इथं? आ हाय हाय. माग बघते. घरात गेली अजून परास मारा आता. अग तिथनं दिसते आणू अजून. आ किती आगाव आहे बघितलं का? खोडकर तर लय आया. समद्याला मारतय. आजीला सुद्धा सोडली नाही त्यानं. आजाला बी सोडलं नाही. समद्याला मारून चिमट घेऊन भांडून. असं एखादा असावा एवढं निघलंय बघा घरात आमच्या भांडकुदळ. साऱ्यात एक काका चढ आहे. लास्टून एक नंबर आहे आणि भांडायला बी एक नंबर आहे. काय लाल भडक केलं कपाळ? लाल भडक, लाल भडक. होय आणू गेली बघ. काय तर डबा पाडल बघ आणि उचलून. हाय का? अगो बाय बाय, कुलूप कुलूप घेऊन आली. ये तुझ्या आता हाताला कुलूप घालते. ये अनुच्या हाताला कुलूप घालू आता. ये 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 ये.